की सिनेमात जे दोन पदार्थ आहेत ते ऍक्च्युली माझ्या आईने केले.
हो.
सो रेणुकाताई जे दाण्याचे लाडू बनवते किंवा दडपे पोहे सिनेमातला एक महत्वाचा एलिमेंट आहे, ते दोन्ही पदार्थ आईने घरी करून पाठवले. आणि मी म्हटलं की तुला काय अभिनेत्री म्हणून किंवा सिनेमात पार्ट म्हणून तू असावास असं माझं म्हणणं नाही, आणि ती कदाचित ऐकलं म्हणलं असतं तर मारलंही असतं तिने धरून मला, पण मी म्हटलं की तुझं एक चिन्ह किंवा तुझा एक सिम्बॉल मला सिनेमात हवाय. आणि ती म्हणली की तू मला सांग काय हवंय, तर मी म्हटलं की मला पदार्थ करून दे. तर तिने ते पदार्थ करून दिले आणि मला फार आनंद आहे की त्याचा शॉट मला माझ्या मनासारखा घेता आला, की ती आई तिच्या हातात ते लाडू आहेत आणि ती आयुष्याबद्दल एक विचार करते. तर ते माझ्यासाठी खूप आयुष्यभर स्मरणात राहणारी गोष्ट आहे.
पण तुझ्या कलाकृतीत बाबाही असतात जसे आई असतात.
असतात शंभर टक्के. माझ्या बाबा इनफॅक्ट बाबांनी या सिनेमात काम केलंय आणि त्यांनी मला दिवशी सेटवर टोमणाही मारला की तुझ्या ज्या दोन सिनेमात मी होतो ते हिट झाले, ज्याच्यात नव्हतो त्याचं काही तुला माहितीच आहे काय झालं, तर या सिनेमात मी आता परत आहे, तर कदाचित हाही चांगला चालेल.
हम्म.
तर मी म्हटलं मस्त आहेत आहेत, प्रश्नच नाही, प्रश्नच नाही.
वा वा वा, म्हणजे लकी चार्म आहेत. हा.
आणि शांतता आणि विरामाबद्दल ना मला असं वाटतं शांततेत टेरिफिक सौंदर्य आहे आणि ते सौंदर्य आपल्या आजूबाजूच्या गोंगाटात दणदणाटात कायम हरवून जातं.
हम्म.
लोकांना जर आपण शांतता परत दिली ना तर लोकांना ती हवी असते. तर मला कायम अशी नवनवीन निमित्त काढायला आवडतात ज्यांनी लोकांना एकत्र शांत व्हायला आवडेल.
वा
म्हणजे भूमिकामध्येही मी ते अनुभवते की थिएटरमध्ये पिन ड्रॉप सायलेन्स असतो, दोन स्पेशल लावतो आहोत, उत्तरला आत्ता आम्ही जे प्रिव्ह्यू अर्ली करतोय आमच्या टीमसाठी किंवा बाकीच्यांसाठी. सो प्रत्येकाला ती शांतता आवडतीये आणि त्या शांततेमध्ये ना प्रत्येकजण स्वतःशी काहीतरी संवाद करतो. आजूबाजूचा गोंगाट एवढा आहे की स्वतःशीच संवाद होत नाहीये. अशा वेळेला ती शांतता जर तुम्ही दिली तर लोक एक एकमेकांशी खूप बोलायचं सोडून स्वतःशी थोडं बोलायला लागतील. त्या पॉइंट ऑफ व्ह्यूनी हा सगळा प्रवास चालू आहे. आणि एकीकडे आता आपण बघतो की खूप कलाकृती ॲड्रेनलिन रश देणाऱ्या असतात, हायपर मस्क्युलिन असतात, सतत काहीतरी चालू असतं. तसं काम मीही केलेलं आहे पूर्वी, पुढेही कदाचित करीन. पण आत्ता ह्या टप्प्यावर मला असं वाटतं की स्वतःशी संवाद साधायचं एक सामूहिक निमित्त उत्तरच्या माध्यमातून देणं गरजेचं आहे.
वा वा, इतकं सुंदर मांडलंयस तू.